नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. बऱ्याच महिन्यापासून ज्या गोष्टीचा आपण वाट पाहत होतो, शेवटी ती आज पूर्ण झाली. निर्णय अपेक्षेप्रमाणे आला. शिवसेना एकनाथ शिंदेची आहे, पुन्हा त्यांनी स्पीकर साहेबांनी सांगितलं, नार्वेकर साहेबांनी. आणि मग जेव्हा शिवसेनाच एकनाथ शिंदेची आहे तर मग एकनाथ शिंदेना आपण निष्कासन कसं करणार? पूर्ण जेव्हा ते आपला निर्णय देत होते, फार मोठा निर्णय होता, 1200 पानाचा आहे, जवळजवळ 1-1.5 तास ते वाचत होते. सारखं ते इलेक्शन कमिशन, निवडणूक आयोगाचे उदाहरण देत होते, सर्वोच्च न्यायालयाच्या एका अशा वेगळ्या केसची रेफरन्स देत होते. पण 11 मेला जे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला त्यात त्यांनी सांगितलं की भरत गोगावले ला व्हीप मानणं हे गैरकानूनी होतं, कायद्याला लागून नव्हतं, गैरकायदेशीर होतं. मुळातच सेशन बोलावणं विधानसभेचं हेच राज्यपालांनी केलेली मोठी चूक होती. परंतु उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिल्यामुळे आम्ही हे सरकार वापस करू शकत नाही, नाही तर आम्ही केलं असतं. त्याच 11 मेला त्यांनी इनडायरेक्टली वर्तमान सरकार इलिगल घोषित केलं. त्यानंतर स्पीकरला सारखा आदेश दिला की तुम्ही या गोष्टींवर तुरंत निर्णय घ्या. 16 जे शिवसेनेने सांगितलं की हे 16 आमदार आमचे, यांना निरस्त करा, यांची आमदारकी यांना घोषित करा, पार्टीच्या विरुद्ध आहेत त्यांना आम्ही निष्कासन करतो. बरेच महिने काढले, खूप हिअरिंग झाल्या. सर्वोच्च न्यायालयाला दोन दोन वेळा दंडा उचलावा लागला, बडगा उचलावा लागला, एक वेळा धमकी द्यावी लागली की स्पीकर महोदयांनी हे विचार करू नये की स्पीकरचे पॉवर असीमित असतात, पण जेव्हा कोण्या सदस्याचं सदस्यत्वाचा निर्णय घ्यायचा असतो त्या निर्णयाच्या वेळेला ते क्वासी ज्युडिशियली बॉडी होते, म्हणजे ट्रिब्युनल बनतं आणि ट्रिब्युनलच्या कामकाजात इंटरफिअर सर्वोच्च न्यायालय करू शकतो, ही आमचे अधिकार आहेत. शेवटी वेळ काढत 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 10 तारखेला, शेवटची 10 तारीख, आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो टोन होता बहुतेक 10 जानेवारी नंतर काही करतील म्हणून 10 जानेवारीला आज त्यांनी निर्णय दिला. निर्णय पहिलेच तय होता.
आजचा निर्णय ऐकल्यावर असं वाटलं की निर्णय पहिले ठरवला गेला, घेतला गेला आणि त्या निर्णयाला साजेस मग खाली पूर्ण बिल्टअप केलं गेलं. त्यांनी सांगितलं की डिस्क्वालिफिकेशनच्या याचिकामध्ये सर्वात पहिले जे आहे ते शिवसेना कोण, शिवसेना कोणाची हे तय झालं पाहिजे. मग त्यांनी सांगितलं आम्ही 3 पॅरामीटर्सवर मी ते ठरवणार आहे. पहिलं शिवसेनाची घटना, दुसरं लीडरशिप स्ट्रक्चर, तिसरं विधानसभेमध्ये मेजॉरिटी कोणाकडे आहे. विधानसभेमध्ये मेजॉरिटीचा शेवटचा पार्ट आहे, पण पहिला पार्ट जो होता घटना, जे संविधान कोणाचं आहे, कॉन्स्टिट्यूशन ऑफ शिवसेना, 218 1999 या दोन घटना आहेत. त्यामुळे इलेक्शन कमिशन जे मानत गेलं तेच स्पीकरनी मानलं. आणि जेव्हा स्पीकर सारखं निवडणूक आयोग निवडणूक आयोग म्हणायचे तेव्हाच कळलं होतं की निवडणूक आयोगाने जर एकनाथ शिंदेला ओरिजिनल शिवसेना आणि सिम्बॉल दिला तर मग बाकी सुद्धा त्याच लाईनवर जाणार आहे. मग त्यांनी लिडरशिपवर सांगितलं, मग त्यांनी सांगितलं की शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेला अधिकारच नव्हते, जे ठराव झाले त्यांना अधिकार देण्याचे ते ठरावच चुकीचे, म्हणजे ते ठराव फ्रॉड होते. हे सगळं करत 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 ते आले की या 2 पॉईंटवरही आता, किंवा ते म्हणाले की 2018 1999 या बाबतीत मग शिंदे सुद्धा तेवढंच कन्फ्युजन आहे, लिडरशिपमध्ये सुद्धा तेवढंच कन्फ्युजन आहे. त्यामुळे कुठलाही माणूस अशा कन्फ्युज स्थितीमध्ये या 2 पॉईंटवर कन्क्लुजन नाही काढू शकत, निर्णयावर नाही पोहोचू शकत. त्यामुळे आता तिसरा बिंदू आपल्याकडे आहे तो म्हणजे विधानसभेमध्ये लोक कोणाकडे जास्त आहे. आणि मग ते स्वतःच म्हणाले की याच्यावर जास्त काही बोलावं लागणार नाही, कारण ते दिसतच आहे, 55 पैकी 37 लोक यांच्याकडे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच शिवसेना, एकनाथ शिंदेला नेत्या पदावरनं काढणं हा उद्धव ठाकरेचा अधिकारच नव्हे. आणि गोगावलेचं अपॉइंटमेंट हे लीगल आहे, वैधानिक आहे, कायद्याला धरून आहे, त्यामुळे आता यांचं डिस्कशन होऊ शकत नाही. Petition rejected. प्रश्न असा आहे की आपल्यामध्ये जी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आलेले आमदार आपला नेता निवडतात, त्यांना तो अधिकार असतो. मग प्रश्न असा उठतो की जी पार्टी आहे, जे संघटन आहे, त्याचा त्या आमदारांवर कंट्रोल कसा असणार? उद्या सगळ्याच आमदारांनी ठरवलं की चला आपण पार्टीने काही जरी म्हटलं तर आपण यालाच नेता निवडू, मग अशा वेळेला काय करणार पार्टी? म्हणून संघटन आणि सत्ता याचा समन्वय स्थापन करण्यासाठी चीफ व्हीप हा प्रकार जो आहे हा संघटन, पार्टी, राजकीय दल हे विधानसभेमध्ये अपॉइंट करतं आणि मग त्या अपॉइंटेड व्हीपच्या द्वारे, त्या व्हीपच्या थ्रू, व्हीपद्वारे पार्टी आपल्या डिसिजन्स विधानमंडळावर थोपतं. त्यांना ज्याला नेता बनवायचा आहे मग व्हीप जारी करतो चीफ व्हीप 3 लाईनची की या माणसाला आपण नेता म्हणून मतदान करावं आणि मग सगळ्यांना कंपल्सरी त्याच नेत्याला मतदान करावं लागतं. ही एक परंपराच नव्हे तर ही लोकशाही टिकवण्यासाठी एक निवडलेला सुंदर मार्ग होता. त्याच बाबतीत सर्वोच्च न्यायालय बोललं होतं आणि तिथेच नार्वेकर म्हणतात की उद्धव ठाकरेला तो अधिकारच नव्हता. आता बी फॉर्म साईन करतो अध्यक्ष पार्टीचा, आमदार निवडून येतो पार्टीच्या नावावर आणि आता इथे पार्टी तुटली नाही तर पार्टीतनच, म्हणजे उद्धव ठाकरेच पार्टीतनं बाहेर झाले, पार्टी एकनाथ शिंदेसोबत गेली, पार्टीमध्येच आमदार म्हणजेच पार्टी हे जेव्हा ठरवण्यात आलं त्यावेळी मग कुठेतरी लोकशाहीचे मूल्य तुटल्यासारखे वाटतं. आता सर्वोच्च न्यायालयात जातील ते, पण दुसरं हास्यास्पद गोष्ट, जर व्हीप भरत गोगावले कायद्यानुसार होता, मग त्यांनी एक व्हीप दिली होती की एकनाथ शिंदेलाच मतदान करावं आणि उद्धव ठाकरे गुटच्या 13 लोकांनी ते मतदान केलं नाही, म्हणजे त्यांनी व्हीपचा उल्लंघन केला, मग त्यांना त्यांची सदस्यता संपवली पाहिजे. पण इथे नार्वेकर फार स्मार्टली खेळले. ते म्हणाले की भरत गोगावलेंनी जो व्हीप जारी केला तो फिजिकली या 13 लोकांना पोहोचवण्याचं प्रूफ ते देऊ शकले नाही. त्यांनी व्हॉट्सअपवर दिला आणि व्हॉट्सअपवर दिलेला व्हीपला मी मानत नाही की या 13 व्हीप मिळाला नाही, मिळाला. त्यामुळे मी असं समजतो की त्यांना तो व्हीप मिळालाच नाही, त्यामुळे त्यांनी उलट मतदान केलं तर त्याच्यावर हा कायदा लागूच होऊ शकत नाही. त्यामुळे मी त्या 13वरही ऍक्शन घेणार नाही. जबरदस्त. पण आता पुढे जर कुठलं बिल आलं तर भरत गोगावले पुन्हा व्हीप जारी करणार आणि यावेळेला मग कागद हातात देणार की पुन्हा व्हॉट्सअप करणार, हे पाहण्यासारखं आहे. सर्वोच्च न्यायालयाने 11 मेला 11 मेला जो निर्णयात आपल्या म्हटलं की स्पीकर नार्वेकरांनी भरत गोगावलेना व्हीप मान्य करणं चुकीची गोष्ट होती. जर त्यावर बोलायला गेलो तर ओरिजिनल शिवसेना कोणती आहे हे समजण्यासाठी नार्वेकरांना 4, 3, 4, 5 महिन्याचा वेळ लागला. खूप हिअरिंग झालं, हजारो डॉक्युमेंट त्यांनी चेक केले, इलेक्शन कमिशनचा निर्णय त्यांनी पाहिला आणि त्यानंतर त्यांनी आता इतका वेळ इतकी स्टडी करून 1200 पानाचं एक निकालपत्र देऊन त्यात ते सांगतात की एकनाथ शिंदेची सेना ओरिजिनल सेना आहे. हे कळायला त्यांना इतके महिने, इतके हिअरिंग, इतके डॉक्युमेंट पाहणे, ह्या सर्व गोष्टी कराव्या लागल्या. पण ज्या दिवशी भरत गोगावलेचं त्यांनी व्हीप म्हणून ऍक्सेप्ट केलं 21 जूनला, त्या दिवशी तर इलेक्शन कमिशननेही निर्णय दिला नव्हता शिवसेना कोणाची. त्या दिवशी तर शिवसेनाची ओरिजिनल घटना कुठली आहे तेही त्यांना माहित नव्हतं. उद्धव ठाकरेला अधिकार दिलेले कागद फ्रॉड आहेत की ओरिजिनल आहेत ते त्यांना माहित नव्हतं. काहीही माहिती नसताना त्यांनी कोण्या आधारावर भरत गोगावलेचं व्हीप म्हणून मान्यता दिली हा फार मोठा प्रश्न आहे. या भरत गोगावलेला व्हीप म्हणून मान्यता दिली ती झालेली चूक बरोबर आहे दाखवण्यासाठी या निर्णयापर्यंत ते पूर्ण बिल्टअप करत पोहोचले असं आहे का? असे बरेचसे प्रश्न होणार. शेड्यूल 10 हा अजूनही ग्रे एरिया आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या संविधान पीठापुढे म्हणजे 8 जजच्या मोठ्या पीठापुढे बऱ्याचशा गोष्टी यात घ्यायला हव्या. टाइम लिमिट सेट करायला हवं की इतक्याच दिवसात स्पीकरने डिसिजन घेतला पाहिजे. स्पीकर डिसिजन घेतात की नाही घेत याच्यावर आहे, कसे घेतात, कारण स्पीकर हा कुठल्या ना कुठल्या राजनीतिक पार्टीचा असतो, सत्ता पक्षाचाच माणूस स्पीकर असतो, त्यामुळे तो सत्ता पक्षाला साजेसच डिसिजन घेणार, त्यामुळे त्याचा निर्णय अंतिम असतो का? आतापर्यंत असं मानलं गेलं की ते अंतिम आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाने बऱ्याचशा केसेसमध्ये हे सांगितलं की स्पीकरचं डिसिजन सुद्धा आम्ही रिव्ह्यू करण्याची अधिकार सर्वोच्च न्यायालयाला आहे, कारण स्पीकरचं जर डिसिजन आपल्या राज्यघटनेच्या बेसिक स्ट्रक्चरला जर हलवत असेल तर मग सर्वोच्च न्यायालय तिथे इंटरव्हेन करतं आणि त्यांना तो अधिकार आहे. बऱ्याचशा गोष्टी आहे क्लिअर व्हायला हव्या, नाही तर हे दलबदलू नियम जो आणला होता, दलबदल नियम, याला काहीही अर्थ नाही. हा एक खेळ झालाय. जितके खोके तितके बोके, सत्तेचं लोणी, हे समीकरण असं चालत राहणार. आज इतकंच, पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.